नमस्कार, सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. कसे आहात तुम्ही सगळे? आशा करते छानच असाल आणि छानच राहा. मी आहे रुपाली आणि आपला आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. तर आज मी साडी कशी नेसायची हा व्हिडिओ मी घेऊन आली आहे तुमच्यासोबत, सगळ्यांसोबत, माझ्या ताईंना, मैत्रिणींना, माझ्या बहिणींना, ज्यांना साडी नेसता येत नाही, अजिबातच साडी नेसता येत नाही आणि काठपदराची साडी तर खूप डिफिकल्ट जाते नेसायला, पदर खास करून व्यवस्थित करता येत नाही. तर मी ही साडी आज कशी नेसली मी हे तुमच्यासोबत शेअर करणार आहे, तुम्हाला दाखवणार आहे की मी कशी साडी नेसते ज्याच्यामुळे आणि कसं झालंय, माझी पण डिलिव्हरी झाली आहे, माझं सीझर झालंय आणि सीझर झाल्यानंतर आफ्टर डिलिव्हरी का बायकांचं खूप जास्त पोट दिसतं, सीझरमध्ये तर बांधता पण येत नाही आणि डिलिव्हरी नंतर आपलं खाणं चेंज होतं तर आपण खूप जास्त हेल्दी होतो. आता मी नाही झाली कारण खूप जास्त धावपळ होते माझी, वेळेवरती जेवणही नसतं त्याच्यामुळे मग आणि कामातून व्हिडिओ पण करायचा असतो. तर आज तर मी अजून जेवलेली नाहीये, तर मला खूप जास्त भूक लागली आहे, तर ते ठीक आहे, गमतीचा विषय आहे. तर आता हे झालं का मी जेवून घेईल, मग मुद्द्यावर येऊया. तर त्याच्यामुळे मग साडी नेसता येत नाही, कोणाकोणाला साडी नेसताच येत नाही, काठपदराच्या साड्या पण खूप हेवी असतात, तर त्या कशा नेसायच्या आणि मी कशी साडी नेसते की ज्यामुळे माझं पोट दिसत नाही, कारण माझंही पोट आहे, पण मग मी कशी साडी नेसते की माझं पोट दिसत नाही आणि एकदम व्यवस्थित का एकदम दिवसभर अख्खा दिवस आपण कितीही काम केलं काही तरी अजिबात साडी हलणार नाही आणि एकदम ॲक्युरेट साडी कशी नेसायची, त्याच्यामुळे जास्त वयही दिसणार नाही आणि पोटही दिसणार नाही आणि जर जाड असू तर मग एकदम स्लिम पण दिसू. तर मी ज्या पद्धतीत साडी नेसते हे मी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर तुम्हाला पण अशी साडी छान अशी नेसायची असेल आणि एकदम छान दिसायचं असेल तर हा व्हिडिओ पूर्ण नक्की बघा. तर चला तर मग जास्त उशीर न करता व्हिडिओला स्टार्ट करूया. तर इथे बघा मी काठपदराची साडी घेतली आहे. साडी जरा हेवीच आहे, खास करून त्याचे काठ खूप जाड आहेत आणि काठापदराच्या साडीचा पदर खूप जाड असतो आणि मेन तेच असतं का पदराच्याच निऱ्या आपल्याला करता येत नाहीत आणि मग त्याच्यामुळे ती साडी अशी नेसायला नको वाटते, पण एकदम छान वाटते नेस साडी नेसल्यानंतर. तर इथे बघा माझं पण पोट दिसतंय कारण माझं पण सीझर झालेला आहे त्याच्यामुळं. तर इथे आम्ही पेटीकोट जो घातलाय किंवा आपल्या भाषेत आपण त्याला परकर म्हणतो, तर तो एकदम क्लीन करून घ्यायचा. त्याच्या ज्या चुन्या पडतात त्या सगळ्या पाठीमागच्या बाजूला घ्यायच्या, पुढे काहीही ठेवायचं नाही. पाठीमागच्या बाजूला सगळ्या चुन्या घेतल्यानंतर जो एक कोपरा आपण सुरुवातीचा जो भाग आहे साडीचा, जो खोचणारा भाग आहे तो आपल्या उजव्या हातावरती येतो.
तर ते खोचताना एकदम व्यवस्थित प्लेन करून घ्यायचं. अंगठा आहे तो अंगठा घालून किंवा बोटांनी व्यवस्थित आतमध्ये, नाहीतर मग तो भाग जाड दिसतो, पोट ऑलरेडी असलं असतं. तर इथे बघा माझं पण पोट दिसतंय तुम्हाला. आणि जो पाठीमागच्या साईडनं जो साडीचा भाग घेतलेला आहे तो पण एकदम व्यवस्थित खेचून घ्यायचा, लूज ठेवायचा नाही, नाहीतर मग पाठीमागे पण चुन्या पडतात मग साडीला. आणि मग खेचून घेतला का साडी एकदम छान दिसते, व्यवस्थित बसते. तर मी असं पूर्ण खेचून घेतलं आणि तो भाग आल्यानंतर आता पदराची बाजू आपल्याला निघते बघा. तर पदराची बाजू आहे ती आपल्याला निर्या करताना पदराच्या डाव्या हातात आपण कोपरा सुरुवातीचा घेतो आणि दुसरा मी इथे खोचला नाही खोचला तरी सुद्धा चालू शकतं. तर मग डाव्या हाताने आपल्याला साडी पकडायची आहे आणि दुसऱ्या हाताने आपल्याला प्लेट्स करायच्या आहेत. तर त्या प्लेट्स बघा, पहिली प्लेट केल्यानंतर दुसऱ्या आहे ते त्याच्यापेक्षा छोट्या घ्यायच्या, म्हणजे मग ती बाहेरच्या बाजूला अजिबात दिसणार नाही, येणार नाही त्या पद्धतीनं. आणि जो आपला पदराचा जो जाड भाग असतो तर तिथल्या अगोदर सगळ्या प्लेट्स आपल्याला व्यवस्थित करून घ्यायच्या आहेत काठपदराच्या साडीच्या. तिथेच थोडा प्रॉब्लेम होतो का तिथं व्यवस्थित येत नाही. तर त्या बघा केल्यानंतर इथे असं क्लीन करून घ्यायचं, एक एक जी प्लेट आहे ती व्यवस्थित अशी खेचून घ्यायची, प्लेन करून घ्यायची, म्हणजे ती इस्त्री केल्याप्रमाणे तशीच्या तशी राहते. आणि पाहिजे तुम्हाला तर तिथे तुम्ही एक पिन पण लावू शकता, की आपण कपडे सुकवायला घालतो ती, त्याचे चिमटे किंवा you pin साडीला लावतो ती, किंवा सेफ्टी पिन जी तुमच्याकडे असेल ती तुम्ही इथे लावू शकता. तर बघा आपल्याला किती मोठा पदर काढायचा आहे त्या पद्धतीने इथे अशा सगळ्या प्लेन करून घ्यायच्या, हातानं थोडंसं क्लीन करून घ्यायचं, म्हणजे तो पदर एकदम छान दिसतो आणि छान बसतो पण. तर इथे बघा मी करून घेतला असं आणि मग थोडासा पदर मोठाच काढायचा, म्हणजे मग ती साडी एकदम छान दिसते, छान वाटते असं. तर इथे मी एक पिन लावून घेतली, म्हणजे मग तो आतमधल्या ज्या प्लेट्स आहेत त्या बाहेर अशा दिसायला नको. तर अशी पिन लावायची जेणेकरून ती दिसणार नाही, किंवा जर तुम्हाला ती तशीच ठेवायची असेल तर मग दिसणार नाही या पद्धतीने लावा, किंवा जर तुम्हाला ती पिन काढून टाकायची असेल तर साडी पूर्ण नेसून झाल्यानंतर ती पिन आपण काढू शकतो. तर इथे मी एक पिन लावून घेतली, कारण माझी पण साडी थोडीशी हेवीच आहे. आणि पिन लावताना थोडीशी काळजी अशी घ्यायची का ती जास्त पुढे नाही लावायची, पिन थोडी पाठीमागच्याच साईडला बसेल अशी लावायची, म्हणजे मग तो हेवी पदर असतो तो सारखा सारखा पुढे येणार नाही. तर आता बघूया आपण साडीमधला सगळ्यात महत्त्वाचा पार्ट का हा कमरेची बाजू, जो काठ आपला साडीचा दिसतो तर तो कोणाचा दिसत नाही किंवा काठ काढता येत नाही. तर इथे बघा मी अशी साडी खेचून घेतली आणि उजव्या पाया पायाच्या बाजूपर्यंत खेचून घेऊन खूप जास्त वरून पण घ्यायचं नाही, इथे जसं दिसतंय तसं तिथे एक पिन लावून घ्यायची, म्हणजे मग तो काठ व्यवस्थित दिसतो साडीचा, तो असा आतमध्ये जात नाही. आणि त्याच्यानंतर आपण आता निर्या करून घेऊया. तर तुम्हाला या बाजूने पण तुम्ही निर्या करू शकता किंवा मग मी जिथून घेतेय त्या बाजूने पण निर्या करू शकता. तर मी लेफ्ट हँड लेफ्ट हँडेड असल्यामुळे मला त्याच बाजूने निर्या करायला जास्त सोपं वाटतं. तर बघा एक निरी मी खाली सोडून दिली, तर त्याचं काय करायचं पुढे मी सांगते. तर केलेल्या बाकीच्या सगळ्या निर्या एकदम व्यवस्थित करून घ्यायच्या.
एकसारख्या करून घ्यायच्या. पण एकसारख्या करून घेतल्यानंतर त्या वर खाली आपण करायच्या. जिथे मी हात हातात पकडलंय, जी पिवळी बाजू दिसतेय हातात पकडलंय, तर तिथून जी पहिली निरी आहे समोरची तर ती अशी खालच्या बाजूला घ्यायची आणि तिथून अशी एक एक प्लेट अशी वरती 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 असं एकसारख्या अशा करून घ्यायच्या. म्हणजे जी आतली निरी आहे ती सगळ्यात उंच आणि त्याच्यापेक्षा खाली खाली अशा अशा पद्धतीत त्या निऱ्या करून घ्यायच्या. म्हणजे मग जी पहिली बाजू आहे ती उंच दिसणार नाही खोचल्यानंतर, ती बरोबर खाली आणि त्याच्या आतमध्ये सगळ्या प्लेट्स अशा दिसतील. त्या पद्धतीने करून घ्यायचं. आणि जर तुम्हाला वाटतंय का निऱ्या केल्यानंतर जी खोचायची बाजू आहे त्या बाजूला खूप जास्त साडी राहिली आहे, तर जी पहिली प्लेट आहे तर ती अजून बाजूला घेऊन ती अजून छोटी करायची, म्हणजे मग ती साडी आतमध्ये घेतली जाते त्या पद्धतीनं. तर इथे मी पिन लावून घेतली बघा. पिना लावल्या ना का मग व्यवस्थित त्या निऱ्या राहतात, अजिबात सरकत नाही. मी वरती पण एक पिन लावली आहे, म्हणजे मग ती साडी अजिबात त्या तशा तशा प्लेट राहतील, त्या सरकणार नाहीत. आणि मग आपला जो उजवा पाय आहे तो पुढे घ्यायचा जेव्हा आपण निऱ्या खोचतो त्यावेळेस, म्हणजे आपल्याला व्यवस्थित कळतं, अंदाज येतो का आपल्याला निऱ्या कुठ कुठे घ्यायच्या. तर त्या इकडं कोपऱ्यावरती पण जास्त नाही. तर बघा व्यवस्थित अशा खोचल्या गेल्या. आणि जी मी एक निरी मगाशी सांगितलेली सोडलेली मी, तर ती या बाजूने अशी खोचून घ्यायची आणि मग अशी चांगली खोचायची, म्हणजे मग जी ह्या बाजूची कमरेकडची बाजूची जी साडी आहे ती एकदम छान व्यवस्थित दिसते. आणि आपलं महत्वाचं तेच आहे साडीचं. आणि मग खेचून घेतल्यानंतर रोल करायचा आणि ते आतमध्ये टाकून द्यायचं आणि मग त्या बाजूची जी शिल्लक राहिलेली साडी आहे ती खोचून घ्यायची व्यवस्थित आणि एकसारखी करून घ्यायची. आणि बघा अशी झाली आपली साडी नेसून, व्यवस्थित करायची. आता राहिला आपला गळ्याकडचा भाग, म्हणजे जो आपण पदर केलाय तो, तर तिथे एक पिन लावायची बरं का, म्हणजे मग ती पूर्ण साडी अशी गळ्याकडे सरकणार नाही. आणि मग तशीच झाली ना साडी का मग अनकम्फर्टेबल वाटतं आणि दिसायला पण ते चांगलं नाही वाटत. तर मी साडीच्या पदराचा पहिला जो भाग आहे बघा तर तो मी फोल्ड करून घेतला आणि त्याच्या आतमध्ये सगळे एकसारख्या करून घेतलेल्या ज्या पदराची बाजू होती त्याला उभी पिन लावली, आडवी नाही लावायची नाही तर मग ती दिसते. उभी पिन लावली तर पिन पण दिसणार नाही आणि साडी पण जशीच्या तशीच राहील, वरती सरकणार नाही. आणि जो पदर आहे तो जास्त छोटा पण काढायचा नाही आणि मोठा पण काढायचा नाही, मीडियम काढायचा, म्हणजे मग व्यवस्थित दिसते साडी. आणि ब्लाऊजचा अर्धा भाग पण असा व्यव दिसणार दिसणार नाही या पद्धतीने पदर घ्यायचा, जास्त छोटा पण नाही काढायचा आणि मोठा पण नाही काढायचा. आणि मग इथे एक पिन लावली मी बघा. आणि जर जास्त काढ काठ जाड असेल तर मग असं जरा दाबून घ्यायचं, रोल करून घ्यायचं. अशी झाली आपली साडी छानपैकी अशी नेसून.
तर बघा किती छान वाटते काठपदराची साडी, एकदम छान अंगाबरोबर बसली. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून.